नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे झणझणीत अशी udadachi aamti, अगदी कमीत कमी साहित्यात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर चला रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे, साल न काढलेली. त्याला स्वच्छ आता आपण धुवून घेऊयात पाण्याने, 2-3 वेळा धुवायची आहे. आता कुकरला लावून घेऊयात आणि साधारण आपल्याला 5-6 शिट्ट्या काढायच्या आहेत, कारण डाळ शिजायला वेळ लागतो. तोपर्यंत मसाला तयार करूया. तर इथे मी खोबरं घेतलं आहे, त्याचे काप करून घेतले आहेत. 5-6 आता हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या तुम्ही. आणि भरपूर अशी कोथिंबीर आता घालायची आहे. याचं छान आपल्याला वाटण करायचं आहे अशा पद्धतीने. डाळ छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता. कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूया. तेल तापल्यावर त्यात जिरं घालायचं आहे. आता वाटण यात घालून घेऊयात, परतवूयात छान आपण हे. याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. छान उकळी आली याला, तुम्ही इथे पाहू शकता. आता शिजलेली डाळ यात घालायची आपल्याला. गरजेनुसार पाणी घाला. अगदी कमीत कमी साहित्यात ही आमटी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आता. छान उकळी येऊ द्यायची आता. छान उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. अशी ही आपली udadachi aamti तयार आहे. भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.